स्वाभिमानी कार्यकर्ता नाहीये, आज मतदार त्यांना स्वीकारायला तयार नाहीये. आमच्या मागं 50 वर्षाचं राजकारणामधलं 80 वर्षाचं वाघ आमच्या पाठीमागं आहे. आज या ठिकाणी या मतदारसंघामध्ये कुठल्याही गावात त्यांच्या मतदार यादीत नाव नाही. उद्या 20 तारखेला तुम्ही जत शहरातले लोक जत शहरात मतदान करता, माडगावचे लोक माडगावमध्ये, बिळूरचे लोक बिळूरमध्ये, गोपीचंद पडळकर झरेमध्ये जाऊन मतदान करणार आहे. काय घातपात केलं, काय विश्वासघात केला, सगळ्या गोष्टीचं त्यांनी आपणाला सांगितलेलं आहे. तेच गोष्ट मी बोलून आपला वेळ घेत नाही, पण मी काय काम केलो जिल्हा परिषदमध्ये तेही वगैरे सरांनी आपल्याला सांगितलेले आहेत. पण आदरणीय विलासराव जगताप साहेबांच्या आशीर्वादानं पहिल्यांदा मी जिल्हा परिषदमध्ये सदस्य आणि सभापती झालो. मी सभापती झाल्यानंतर त्या पदाला शोभेल आणि माझ्या तालुक्याला न्याय मिळेल असं मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे मित्रांनो. माझ्या कार्यकालामध्ये 208 इतकं नवीन शाळा खोली इमारती झाली, 3 प्राथमिक आरोग्य केंद्र झाले 4-5 4-4 कोटीचे, 235 शाळा खोली रिपेरी झाली. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाकडून मी रोड सेफ्टी काउन्सिलर मेंबर असताना मी 10 कोटी रुपये CRFच्या जत तालुक्यात काम आणलो, त्याचे काम सुद्धा सुरू झालेले आहे. उमदीमध्ये सरांनी सांगितलं 30 कोटीचा आज बेदाण्याचा प्रक्रिया प्रकल्प MSME CDP under cluster तयार आहे. माझ्याकडे कुठलंही संवैधानिक पद नाही. आज या ठिकाणी मी विधानसभा प्रमुख म्हणून भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक बूथवर काम केलो. मुंबईला मिटिंगला जात होतो, दिल्लीला मिटिंगला जात होतो, तेलंगणाचा प्रभारी म्हणून मेदक जिल्ह्यात काम केलो, गोव्यामध्ये काम केलो. एवढं सगळं करून मला आज काय मिळालं? माझ्या हातामध्ये जत तालुका स्वाभिमानी विकास आघाडीचे नेते जगताप साहेब आणि तुम्ही सर्व आज माझ्या समोर आहे.
पक्षाने घात केला, मी खचलेलं नाही. विलासराव जगताप साहेब सांगितले, सर्व स्वाभिमानी कार्यकर्ते जतमधलं सर्वांचे मी विचार केलो, मेळावे घेतलो. आज या ठिकाणी जतचे स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला या विधानसभा लढायचं आहे म्हणून सांगितलं. त्यांचे एक ऊर्जा घेऊन त्यांचे एक 45-50 वर्ष तालुक्यात त्यांनी आयुष्य काढलेले आहे. ते व्यक्ती आज सांगत असेल तर निश्चित तालुक्याचे काहीतरी चांगलं घडत आहे म्हणून मी आज इथं अपक्ष म्हणून उभा राहिलेलो. मित्रांनो, माझा उमेदवारी जत शहरातील सर्व व्यापाऱ्यांच्या संरक्षणासाठी आहे, जतमधील कष्टकऱ्यांसाठी आहे, बेरोजगारांसाठी आहे, या ठिकाणी चांगला अधिकारी वर्गांसाठी आहे. माझा उमेदवारी जत तालुक्यातील सर्व घटकांचं एक संरक्षणासाठी उमेदवारी म्हणून सांगतो. आज या ठिकाणी मी खूप वेळ घेत नाही, अजून साहेब बोलणार आहे आणि स्वामीजी बोलणार आहे. माझ्या विरोधात 2 आमदार लढतायत. एक आमदार आहे विक्रम सावंत, त्यांनी दोघंही आमदार खोटी शपथ खाल्लेले आहेत. मित्रांनो, सगळ्यांनी लक्ष द्या. विक्रम सावंतने काय केलं, मला 5 वर्षामध्ये मला निवडून द्या, 3 वर्षाच्या आत मी जत तालुक्यातील प्रत्येक गावात जर पाणी फिरवलं नाही तर मी राजीनामा देतो म्हणून विक्रम सावंतने सांगितलेलं होतं. त्यांनी राजीनामाही दिला नाही, त्यांनी खोटे शपथ खाल्लेले आहेत. आणि दुसऱ्या पडळकरांनी बिरोबाचे मंदिरामध्ये भारतीय जनता पक्षाने धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही तर माझ्या घरात कुणी उभा राहिला तर भारतीय जनता पक्षाला अजिबात मतदान करायचं नाही म्हणून त्यांनी शपथ खाल्लेली आहे. पडळकरांनी बिरोबाच्या मंदिरमध्ये शपथ खाल्ली आणि विक्रम सावंतनी जतच्या मंदिरामध्ये शपथ खाल्लेली आहे. जतचे यल्लामाई आणि चिनगी भाषेच्या या पांढरीमध्ये शपथ खाल्लेले आहे. अत्यंत निष्क्रिय त्यांच्या 5 वर्षाच्या विक्रम सावंतच्या कारकीर्द अत्यंत निष्क्रिय गेलेले आहेत. मित्रांनो, आज सांगतो, त्यांच्या प्रचारासाठी आज कडेगाव पलूसमधनं सगळे स्टाफ आहेत, प्रत्येक गावात सगळे स्टाफ फिरतायत. स्वाभिमानी कार्यकर्ता नाहीये. आज मतदार त्यांना स्वीकारायला तयार नाहीये. आमच्या मागं 50 वर्षाचं राजकारणामधलं 80 वर्षाचं वाघ आमच्या पाठीमागं आहे. या ठिकाणी प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता आमच्या पाठीमागं आहे. प्रत्येक गावगाड्यातील कार्यकर्ते, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक माझ्या पाठीमागं आहे. ते स्वाभिमान जतचं जीवन ठेवण्यासाठी त्यांनी शपथ खाल्लेले आहेत माझ्या पाठीमागं. आणि पडळकरांच्या पाठीमागं तुम्हाला माहिती आहे, विटा, खानापूर, पंढरपूर, सांगोला, सोलापूरचे लोक इथं प्रचाराला आहेत.
या ठिकाणी मला जतच्या जनतेला नम्र विनंती करायचं आहे. या ठिकाणी बरेच वक्त्यांनी बोललेले आहेत, पडळकरांनी आणि उदय सामंत उद्योग मंत्र्यांनी दोघं येऊन खोटे शब्द काढलेले आहेत मलकारशीच्या उंदीमध्ये. त्यांनी सांगितलंय 2000 एकरामध्ये MIDC काढतो, 50,000 लोकांना रोजगार देतो. पडळकर आमदार होऊन 3 वर्ष झालेले आहे. 3 वर्षामध्ये पडळकरांनी एक पिठाची चक्की अतिशय चांगल्या पद्धतीने चालवलंय म्हणून इथं या ठिकाणी सांगावं. एक पिठाची चक्की, MIDC तर लांब आहे, मी त्यांच्यावर टीका करत नाही. एक त्यांचे एक दुधाचा उद्योग होता तेही बंद पाडलं. त्यांच्या तालुक्यात एक दूध संघ चालवण्याची ऐपत त्यांच्याकडे नाही, एक चांगला अंगणवाडी चालवायची ऐपत नाही, आणि जत तालुक्यात येऊन 2000 एकरची MIDC, 50,000 लोकांना रोजगार, ही किती खोटं बोलायचं. आज या ठिकाणी या मतदारसंघामध्ये कुठल्याही गावात त्यांच्या मतदार यादीत नाव नाही. उद्या 20 तारखेला तुम्ही जत शहरातले लोक जत शहरात मतदान करता, माडगावचे लोक माडगावमध्ये, बिळूरचे लोक बिळूरमध्ये, गोपीचंद पडळकर झरेमध्ये जाऊन मतदान करणार आहे. असल्या माणसाच्या पाठीमागं जतकरांनो तुम्हाला हातापाया पडतो, साष्टांग नमस्कार करतो. जतचे स्वाभिमान जिवंत ठेवायचं असेल तर साहेबांच्या नेतृत्वाखाली मला अपक्ष उमेदवार म्हणून निवडून द्या. 5 वर्ष नाही, आयुष्यभर तुमच्या सेवा करतो. आणि जिल्हा परिषद सदस्य असताना जे काम केलो, आमदार झाल्यानंतर आज महिला बचत गट असू दे, जत तालुक्यातील 9च्या 9 जिल्हा परिषद गटामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचं क्लस्टर काढतो. आज दुधाचे उद्योग पश्चिम भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन होत आहे, पशुखाद्याला पशुधन मोठ्या प्रमाणात आहे, कुठलाही उद्योग उभा राहिला नाही, बचत गटाचे सक्षमीकरण नाही, कुठल्याही युवकांना काम नाही, ज्येष्ठ नागरिकांना सन्मान नाही. इथं जत तालुक्यातील कुठल्याही अधिकारी वर्गाला किंमत नाही. विक्रम सावंत आणि अधिकारी वर्ग कधीही चांगला समन्वय नाही. एकदा दुष्काळीचं हे आलं तर जत तालुका दुष्काळमध्ये समावेश पण झालेला नाही. सगळे सदन तालुक्याच्या दुष्काळ तालुक्यामध्ये समावेश होतो, पण जत तालुक्याच्या दुष्काळी तालुक्यामध्ये समावेश होत नाही. किती दुःखाची बाब आहे. आणि पडळकर परवा विधान परिषदच्या अधिवेशनमध्ये सांगतात की खोजनवाडीमध्ये मराठी शाळा नाही आहे. 15 वर्ष झालं त्या ठिकाणी मराठी शाळा आहे. दिनराज वाघमारे साहेबांनी त्या ठिकाणी शूटिंग जाऊन सिद्ध केलं. आपला मुलगा या ठिकाणी जर आपल्या सेवेसाठी जर तयार असेल तर जतकरांनो दत्तक मुलगा घेऊन तुम्ही संसार चालू नका. माझ्यासारखा तुमचा मुलगा, तुमचा भाऊ तुमच्या सेवा करायला तयार आहे. असले अभ्यास नसलेले बिनडोक माणसाला मी आज टीका करत नाही. जतच्या भूमीमध्ये मी आज चिंडगी बाबाच्या समोर शपथ खातो, ही 2024 चे इलेक्शन मात्र आपण स्वाभिमान सोडला तर जत तालुक्याची बदनाम पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये होणार आहे.
देशामध्ये का होणार आहे मी सांगतो. जगताप साहेब आणि मी साक्षीदार आहे. मला तिकीट तरी नाकारले, भारतीय जनता पक्षाने माझं तिकीट नाकारलं, माझा गळा कापलं, तिथपर्यंत ठीक आहे. ज्यावेळी मी अपक्ष म्हणून अर्ज भरलो त्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेब कोल्हापूरला चार्टर विमान पाठवले. माझा अर्ज काढण्यासाठी खूप प्रेशर आणलं, माझं तिकीट नाकारलं आणि माझा अर्ज काढण्यासाठी देखील देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप प्रेशर केलं. मला MLC देतो, जगताप साहेब तुमच्यासाठी नाही स्वतःसाठी मागतात म्हणून माझा आणि जगताप साहेबांच्या मध्ये दुरावा निर्माण करायचे सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रयत्न केलेले आहे. माझं कुटुंब लाचार नाहीये. कैलासवासी सिद्धरामप्पा रवी पाटील पासून माझं कुटुंब 50 वर्ष या जत तालुक्याच्या सुखदुःखात सामील आहे. तसेच माझे जगताप साहेब आज राजकारणातला आज बाप माणूस माझ्या बरोबर आहे. मी स्वाभिमान विकणार नाही. MLC साठी मी त्यांच्या आशाला बळी पडलो नाही. अपक्ष उमेदवार माझ्याकडे काय आहे का नाही परिस्थिती माहिती नाही, पण जतच्या लोकांसाठी मी आज अपक्ष म्हणून आज जतच्या स्वाभिमानासाठी विधानसभा लढतोय. एक तरी मर्द तालुक्यात जिवंत आहे म्हणून मी दाखवण्यासाठी आज लढतोय. यासाठी तुम्ही सर्वांनी प्रत्येक घटकाने आज युवक, महिला, वृद्ध, शेतकरी, ज्येष्ठ नागरिक सर्वांना माझा अपील आहे, यावेळी 2024 ला मात्र आपण स्वाभिमान सोडू नका. दोन खोटे शपथ देणारे आमदार, एक विद्यमान आमदार विक्रम सावंत आणि दुसरा पडळकर, यांना घरी बसवा आणि मला 5 वर्ष ही एक वेळ मला विधानसभेत जाण्याची संधी द्या. जत तालुक्यातील सगळ्यांचे प्रश्न ताकदीनं मी सगळ्यांच्या प्रश्नाला मी हात लावतो. माझं आयुष्य मी ह्या जत तालुक्याच्या विकासासाठी घालणार आहे. पण यावेळी 2024 मध्ये जर यावेळी जर तसलं काहीतरी चुकीचं घडला तर जत तालुक्यातील प्रत्येक मतदार, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक इथल्या लोकांना स्वाभिमान मिळणार नाही. महाराष्ट्रामध्ये जत तालुक्याची फार मोठी प्रमाणात बदनामी होणार आहे, याची नोंद घ्या. जास्तीचा वेळ घेत नाही मी. आणि शेवट जाता जाता एकच विनंती करतो, या ठिकाणी आपण एवढा मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिले, फक्त उपस्थिती राहून चालत नाही. 20 तारखेला आपण भाऊबंद, आपल्या पै पाहुणे, नाते गोते, मित्र सगळ्यांना सांगा, टेबलचं चिन्ह आणि जतचे स्वाभिमान जिवंत ठेवा, असं एवढं एवढं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.